तुळजाभवानी माते की जय.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा आमचा प्रवास सुरू झालेला आहे आणि आज आहे 7 तारीख आणि आज आम्ही जाणार आहोत आधी तुळजापूरला. आमच्या प्लॅनमध्ये चेंज झाला होता, तर मग आमच्या ड्रायव्हरने आम्हाला सजेस्ट केलं की इकडे आम्ही नाश्ता करून मग पुढे जावं, कारण तिकडे आम्हाला उशीर होणार होता. म्हणून आम्ही ह्या सुधा इडली गृहमध्ये आलो. आधी आम्ही नाश्ता करणार नव्हतो, आम्ही चहाच घेणार होतो, पण इथला जो जेवणाचा फ्रेग्रन्स होता एकदम घमघमाट सुटला होता, त्याने आम्हाला खूपच भूक लागली आणि मग आम्ही इथे नाश्ता करायचं ठरवलं. तर अप्रतिम असा नाश्ता आहे. जर तुम्ही सोलापुरात येत आहे तर सुधा इडली गृह शोधून तिथे खायला जा. इथला चहा तर एकदम भन्नाट होता आणि इडली एवढी सॉफ्ट होती, एवढी सॉफ्ट, चटणी पण खूप छान, मेदूवडा पण एकदम भारी जबरदस्त होता. एकदम मजा आली खाऊन, म्हणजे आमचा दिवसच झाला एकदम. सुरुवातच एवढी भारी झाली होती की खूप छान असं वाटलं आम्हाला नाश्ता करून.
तर दुसरं आम्ही ट्राय केलं तिकडे पायनॅपल शिरा, तो पण इतका जबराट होता ना, भारी एकदम.
कशी आहे इडली? कशी आहे?
मेदूवडा मस्त आहे.
मेदूवडा मस्त आहे. मीना कसं आहे? छान आहे. छान आहे. काय खाते? कसं आहे ग? एक नंबर. एक नंबर. कसं आहे? मस्त. आहाना कसं आहे? आवडलं का?
तर इकडे आम्ही ऑर्डर अजून केली होती 2 कॉफी आणि 2 चहाची. चहा मी पिणार होते, मला चहा आवडतो. इकडे फिल्टर कॉफी होती, तुम्ही बघू शकता एकदम क्लीन आणि नीट आहे इथलं सर्व. जाताना मी त्यांना थँक्ससुद्धा म्हणाले की तुम्ही चहा खूप छान बनवला होता. कॉफीचं मला माहीत नाही, पण ज्यांनी पिली ते म्हणतात कॉफी पण खूप छान होती, पण चहा एकदम भारी होता. तर इकडे तुम्ही बघू शकता त्यांनी सगळं रेडी करून ठेवलं आहे, फक्त दूध गरम करून मग ते कॉफीमध्ये ओतून ही अशी कॉफी रेडी होते. तर इकडे त्यांनी मला 2 कॉफी दिलेले आहेत बनवून.
हे कॉफी आहे ना?
तर चहा त्यांनी बघा ऑलरेडी बनवलेला आहे, किटलीतून त्यांनी हा असा ओतला आहे आणि सर्व केला आहे. म्हणजे चहा रेडी होता, फक्त कॉफी रेडी नव्हती. कॉफी त्यांनी रेडी करून दिली आपल्यासमोर. एकदम चहा जबरदस्त होता, म्हणजे अगदी मन सकाळ सकाळची एवढी भारी चहा भेटली ना की चहा पिणाऱ्यालाच माहिती आहे की दिवस किती चांगला जातो ते.
तर गाईज, इकडे आमचा चहा नाश्ता करून झालेला आहे आणि आता आम्ही निघालो आहे सोलापूरहून तुळजापूरला. जसं की मी तुम्हाला सांगितलं, आमच्या प्लॅनमध्ये चेंज झाला. आधी आम्ही ठरवलं होतं की आम्ही अक्कलकोटला जाऊ, पण आमच्या ड्रायव्हरने आम्हाला सजेस्ट केलं की तुळजापूरला त्यांच्या ओळखीच्या भटजीच्या थ्रू आम्ही ते आम्हाला पूजा करून देतील आणि पास काढल्यानंतर आम्ही तिकडे एंट्री करायची आहे. तर तिकडचं दर्शन झालं की मग आम्ही अक्कलकोटला येऊ, कारण आम्हाला अक्कलकोटला स्वामी समर्थ महाराजांचा महाप्रसाद घ्यायचा होता. त्याच्यामुळे मग आम्हाला ते सोयीस्कर वाटलं. तर मग आम्ही निघालो डायरेक्टली तुळजापूरला. तर सोलापूर खूप छान आहे. त्या दिवशी वातावरण पण खूप छान होतं, थंडी नव्हती आम्ही तेव्हा जेव्हा तिकडे होतो. आणि रस्ते पण एवढे भारी आहेत, मोठे आहेत आणि रुंद रस्ते आहेत. खूप बरं वाटलं. खूप मोठ्या प्रमाणात इकडे गर्दी होती, म्हणजे सोलापूरला भरपूर लोकं भेट देतात आणि खूप बघण्यासारखं पण आहे. वातावरण खूप छान आहे. बघू शकता तुम्ही, आपल्याला बऱ्याचशा मोठ्या मोठ्या गाड्या पण बघायला मिळत आहेत रोडवरून. म्हणजे इकडे कामं पण बरीचशी होताना दिसत आहेत. हे बघा, ग्रीनरी आणि त्यात एक मेन पॉईंट होता, ग्रीनरी होती बरीचशी, त्यांनी शेती वगैरे केलेली बघायला मिळाली आम्हाला.
रोड मस्त आहे तिकडचे.
ट्रेनमधून ते आम्हाला बघायला मिळाली मोस्ट ऑफ. तर इकडे तुम्ही बघू शकताय मोठी मोठी झाडं आहेत. पेट्रोल पंपसुद्धा आपल्याला इकडे अवेलेबल आहेत. आणि आता आपण पोहोचलो एक तासानंतर तुळजापूरला. आता इकडे आम्हाला त्यांनी सोडलं आणि सांगितलं इथून आम्हाला आता आतमध्ये चालत जायचं होतं. तर हा बघा, हा इकडे आतमध्ये रस्ता जातो. इकडे असा हा बोर्ड लावलेला आपल्याला पाहायला मिळत आहे, श्री तुळजाभवानी मंदिराकडे जाण्याचा मार्ग. तर आता आम्ही जाऊ इकडे आतमध्ये सर्व. तर आमची छोटूशी गँग आता निघाले पहिलं दर्शन घेण्यासाठी आई तुळजाभवानीचं. बऱ्याच दिवसानंतर आमचा प्लॅन सक्सेसफुल झाला होता आणि आम्ही आतल्यात सगळे एकदम खुश होतो. मस्त वाटत होतं आम्हाला. मीना आणि मी बघा एकदम आतून कशी खुश दिसतो एकदम. खूप छान वाटत होतं तिकडचं वातावरण.
असं वाटतंय ना वेगळीकडे आलोय, मस्त वाटतंय मला. मस्त आहे मोठं.
बुंदी पडायचं झालं.
इथूनच यायलाय रस्ता परत.
अरे नेकलेस वगैरे छान आहेत का ते? येताना घेऊया आपण इकडे.
ते मंदिराजवळ
घे ते पूजे सामान घ्यायचं का?
आता काय काय घेऊया मस्त पैकी.
मस्त मस्त आहे ग.
या साडी पूजा काय घ्यायची होती?
हा हा.
साडी होती का 50 रुपयाला?
ते कशाला हे करायचं असतं?
मस्त वाटतंय ग सगळं.
तांब्याचं.
हम्म.
इकडे सगळे आम्हाला ओटी घेण्यासाठी बोलत होते, पण आम्हाला आमच्या भटजीने सांगितलं होतं की तुम्ही ओटी घेऊ नका, इकडेच तुम्हाला मिळेल. खूप दुकानं इकडे पाहायला मिळाली, कुंकूची म्हणजे भरपूर खेळण्यांची वगैरे, देवींचे फोटो वगैरे, साड्या वगैरे, छान छान अशी दुकानं पाहायला मिळाली. डोळ्यांना पण एक सुखद असा आनंद मिळत होता.
काय होय, पण मग ते आतमध्ये देवळात घेतील परत.
अलाउड नाही तिकडे.
हा, येताना घेऊया, येताना घेऊया ना मयांक.
येताना घेऊया.
तर मयंकला त्याच्या आईबाबांनी गंडवल्यानंतर आता आम्ही पुढे निघालोय. थोडंच पुढे आल्यानंतर आम्हाला हा श्वान पाहायला मिळाला. एकदम बघून मला असं वाटलं देवस्थानी आलोय करून आपण, कारण तिकडे असे असतातच. आणि इकडे बघा, मीना मला काहीतरी दाखवते.
हा, येताना घेऊया आपण.
ज्वेलरी खूप आवडली आहे मीनाला आणि आम्ही येताना ती बघणार आहोत. जाताना आम्हाला आधी पोहोचायचं होतं. मंदिरात जातानाच आम्हाला हे बॅगचं दुकान दिसलं होतं. खूप छान छान बॅग इथे होत्या. येताना आम्ही इथून बॅग घेतल्यासुद्धा आणि सेम दुकानातून घेतल्या आम्ही जिथे आम्ही ह्या पाहिल्या होत्या. खूप छान आणि स्वस्त अशा इकडे बॅग आम्हाला मिळाल्या. तर ते तुम्हाला बघायला मिळेलच पण नंतर, कारण तुम्हाला व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघायचा आहे. जर तुम्ही तुळजापूरला आला नसाल, व्हिडिओच्या मार्फतच तुम्हाला पूर्ण कळून जाईल की कसं आहे तुळजापूर ते.
हे दुकान बघताय, अतिशय सुंदर असं हे दुकान आहे, मन वेधून घेणारं. कुंकवाने असा भरलेला एकदम छान वाटत होता बघून एकदम. इकडे आता तुम्ही बघू शकताय समोरच तुळजाभवानीचं मंदिर आहे, कमान आहे ती, त्याच्यावर लाइटिंग केलेली असते, रात्री दिसते ती, आपल्याला गेल्यानंतर दिसेलच ती. तर तुम्ही बघू शकता आम्ही रोडवरून इथे आतमध्ये आलो तर मस्त आतमध्ये पूर्ण खूप लांब आहे हे, पण मार्केट पूर्ण भरलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता हे बघत बघतच कसा रस्ता संपून जातो काही समजत नाही. दिवे पण खूप स्वस्त असे होते, 60-70 रुपयाला आपण नॉर्मल जे घरात दिवे वापरतो त्यापासून छोटे असे दिवे होते, तांब्याचे, पितळेचे वगैरे छान दिवे होते. तर आता आपल्या समोर आहे तुळजाभवानी देवीचं मंदिर. तुम्ही बघू शकताय खूप असा गजबजलेला हा एरिया दिसतोय आणि हे मंदिराचं महाद्वार आहे. यावर 9 देवींची 9 रूपं साकारलेली आहेत आणि रात्री यांची लाईट ऑन केली जाते तेव्हा ते खूप छान दिसतं. दिसत असणार एकदम भारी. तर रात्रीचं माहीत नाही पण आता पण खूप छान दिसतंय. आणि इकडे मी अजून नोटीस केलं की बांगड्या विकण्यासाठी बऱ्याच जणी बघा तुम्ही दिसतील तुम्हाला. मी पण मग बांगड्या भरून घेतल्या. ह्या दोन आजी आहेत यांच्याकडून मी बांगड्या भरून घेतल्या. त्यांनी मला खूप काय काय सांगितलं की आमच्याकडून बांगड्या भरून घ्यायच्या, ते सौभाग्याचं लेणं असतं करून. तर माझं लग्न झालेलं आहे तर मी बांगड्या भरून घेतल्या. खूप छान वाटलं मला. दोघींकडून घेतल्या मी बांगड्या, एकीकडून भरून घेतल्या आणि दुसरीकडून मी घरी घेतल्या माझ्यासाठी. इकडे मला रस्त्यात गाय दिसली तर मी गाईचं पण दर्शन घेतलं. तर ही जी समोरची बिल्डिंग दिसते ह्या बिल्डिंगमध्ये आपल्याला VIP पाससाठी लाईन लावायला जायचं होतं आणि आम्ही तिकडे गेलो होतो. आणि हे राईट साईडला देवीचं मंदिर आहे. तर खूप अशी गर्दी दिसते इकडे मला. आम्ही आता लेफ्ट साईडला इकडे पुढे जाणार आहोत.
आम्ही आता पोहोचलोय तुळजापूरला. एकदम मस्त वाटतंय.
इथे चप्पल ठेवायची. हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. पुढे बघा लोकॅलिटी सुद्धा आहे, इथे माणसे राहतात. आता आम्ही इकडे चाललोय जे तुळजा देवीचं संस्थान आहे इकडे. इथून आतमध्ये जाऊन बरंचसं आतमध्ये फिरल्यानंतर VIP साठी आम्हाला मिळालं. आता आम्ही ओळखीच्या थ्रू गेलो होतो म्हणून आम्हाला आधीच जायला मिळालं, नाहीतर मग जिथे आम्ही उभे होतो ना तिथे एक शटर होतं, ते वर केलं, त्याच्यानंतर मग तिथे बाहेर माणसं थांबली होती, मग ती आली होती.
तर इकडून आम्ही आता आतमध्ये आलो आहे आणि पूर्ण आम्ही आतमध्ये गोडाऊनमध्ये जसं चाललो आहे. तर हे सगळं अरेंज झालं आमच्या ड्रायव्हरच्या थ्रू. त्यांनी आम्हाला एका भटजींचा नंबर दिला आणि मग त्यांच्या थ्रू ते आम्हाला बाहेर भेटले आणि मग त्यांच्या थ्रू आम्ही इकडे पोहोचलो आहे. तर इकडे पण बघा खूप मोठी अशी लाईनसाठी गर्दी असू शकते, म्हणजे खूप मोठा एरिया आहे हा. तर आलो होतो VIP दर्शनासाठी, पण आम्ही ऑल 9 वाजता पोहोचलो होतो आणि 10 वाजता ते चालू होतं. तर 1 तास आम्हाला वाट बघावी लागली त्यासाठी. तर ही सर्व गर्दी 9:45 नंतर आली, कारण पुढे बघा ते शटर आहे, तिथून ही सर्व माणसं आलेली आहेत. वाट बघून आम्हाला कंटाळा आला होता आणि फायनली आम्हाला 200 रुपये पर पर्सन अशी ही VIP pass मिळाली होती. तर झाले आमचं आता VIP pass काढून आणि आता आम्ही चाललो आहे देवीच्या दर्शनासाठी. तर समोरचं दृश्य बघा किती एकदम भारी वाटते बघायला. दगडाचं काम आहे, एकदम पुरातन काळात आल्यासारखं वाटत आहे, एकदम मस्त फील येत आहे. बॅकग्राऊंडला तुम्ही बघू शकता इकडे काहीतरी म्युझिक वाजते, ती पण खूप छान वाजते. आतमध्ये गेल्यानंतर संबळ वाजत होतं, तर ते ऐकून तर एकदम असं अंगात शहारेच आले. खूप छान वाटलं, ते तुम्हाला पुढे जाऊन नक्की बघायला मिळेल. तर इकडे पण तुम्ही बघू शकता गर्दी आहे. नॉर्मल लाईनसुद्धा असते, पण तिला खूपच गर्दी असते, म्हणून आम्ही VIP pass काढून घेतला, कारण आम्हाला अक्कलकोटलासुद्धा जायचं होतं आणि मेन म्हणजे तिकडे आम्हाला महाप्रसाद घ्यायचा होता, त्याच्यामुळे आम्हाला VIP pass काढणं गरजेचं होतं, नाहीतर आपण नॉर्मल दर्शनसुद्धा घेऊ शकतो. तर इकडे बघा आल्या आल्या आपल्याला इथे सिद्धिविनायकाचं मंदिर आहे, उजव्या सोंडेचा गणपती आहे इकडे. तर आधी गणपतीचं दर्शन घेतलं आम्ही आणि त्याच्यानंतर आम्ही पुढचा प्रवास सुरू केलेला आहे. आतमध्ये खूप सारे देवी देवतांचे मंदिर पाहायला मिळाले. आत्ता आपण आतमध्ये एंट्री करतोय, जिथे समोरच तुळजाभवानी देवीचं मंदिर आहे. हे जे समोर दिसतंय ते मंदिर आहे. अतिशय सुंदर असा मंदिर आहे हे बघा. खूप छान असं वाटतंय इकडे बघून. गर्दी बघा आहे, गर्दी खूप आहे, कारण आज सॅटरडे आहे. सॅटरडे संडे सुट्टी असते सर्वांना, तर सर्वच येतात दर्शन घेण्यासाठी. तर मंदिर हे राईट साईडला आहे आणि इकडे आता आपल्याला राऊंड मारून जायचं आहे. तर इकडे पण बाकीचे मंदिर आहेत, इकडे आपण नंतर येऊ मंदिरात दर्शन घेण्यासाठी. पूर्ण आतमध्ये आम्ही राऊंड मारून आणि मग इकडे आलोय. आता इथून आता आम्हाला आतमध्ये हे बघा, हे लेफ्ट साईडला मंदिर आहे. आता आपण असा राऊंड मारून इकडे पुढे जायचं आहे.
तर फायनली आपण आता देवीच्या मंदिरात पोहोचलो आहे. इकडे हे I think दानपात्र होतं, यामध्ये आपण जे आपल्याला पैसे दान करायचे असतील ते याच्यामध्ये टाकू शकतो. आणि आतमध्ये खूप गर्दी होती. तिथला व्हिडिओ मला काही काढता आला नाही, पण आम्हाला त्यांनी ओटी दिली. 551 रुपये त्यांनी आमच्याकडून ओटीचे घेतले. जर साडी घ्याल तर 1051 रुपये असे होते. तर पण त्यांनी काय केलं, प्रत्येकाला घेऊन आपल्या घरासाठी गाऱ्हाणं घातलं आणि आपली काही इच्छा असेल तर ती त्यांनी देवीसमोर मांडली, वरून आमच्याकडून आरती करून घेतली. तर मग ते वर्थ होतं आणि खूप छान वाटलं. असं कुठेच कुठल्याच मंदिरात करायला म्हणजे मिळत नाही. तर खूप प्रसन्न वाटत होतं तेव्हा आम्ही सर्व खुश झालो होतो. आणि त्यांनी ज्या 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 आपल्या मनात इच्छा आहेत, जे आपल्याला इच्छा हवी आहे, देवीकडून काय मागायचं आहे ते विचारलं. त्याच्यानंतर मग त्यांनी असं ओटीमध्ये मला ओटी भरली म्हणजे माझी एका अर्थी. तर इकडे तुम्ही बघू शकता बॅकग्राऊंडला सगळं तसंच चालू होतं. तर काही हरकत नाही, पण खूप छान वाटलं आम्हाला. त्यानंतर मी त्यांच्या पाया पडून त्यांना नमस्कार केला.
जो भक्ताला
दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सदा नमस्ते. बोल भवानी माता की जय, बोल अंबा माता की जय. हे आपल्या परिवाराची तुळजाभवानीला साडी चुडी भोगी पूजा ओटी मान सन्मान आई भवानीच्या चरणी पोचला अंबाबाई सुख दे, समाधान दे, शांती दे, केल्या कार्याला यश होऊ दे, वर्षानुवर्ष अशी सेवा करू दे अंबाबाई. बोल भवानी माता की जय. आरती घ्या.
हा बरं, काय लावत तिला? हो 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 हो. तुळजा भवानी माते की जय. आमचं दर्शन झालंय, मस्त आरती वगैरे छान झाली आहे. आता आम्ही मंदिराला प्रदक्षिणा घालतोय.
मुलं पण कंटाळतात माहितीये.
जगदंब जगदंब. नवऱ्याला घेऊन यायचंय मला.
तर आता इकडे आपण मंदिराला प्रदक्षिणा घालताना बाकी देवतांना सुद्धा पाया पडून घ्यायचं आहे, नमस्कार करून घ्यायचा आहे. इकडे बघा श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर आहे. बाहेर पडलो, जाता जाता आम्हाला देवीचं दर्शन झालं परत एकदा. त्यानंतर आम्ही इकडनं प्रसाद घेतला, हळदी कुंकू घेतलं आणि आम्ही आता निघालो.
ते झाले.
देवीचा फोटो आहे फक्त नको.
जे दुकान स्टार्टिंगला दाखवलं होतं तिथून आम्ही बॅग घेतल्या आणि बॅग खूप स्वस्त दिला त्यांनी आम्हाला. त्याच्यानंतर इकडे आम्हाला पेरूवाला दिसला तर आम्ही त्याच्याकडे जाऊन हा पेरू घेतला, एकच घेतला, तिथेच खायचा होता म्हणून. तर हा पेरू आम्हाला त्यांनी 20 रुपयाला दिला. त्यामध्ये तो आता बघा मीठ मसाला भरून देतोय. मस्त लागला पेरू खायला.
तुळजापूरचं दर्शन आमचं झालंय आणि आता आम्ही चाललोय अक्कलकोटला. इथून आम्हाला 1.5 तास लागणार आहे जायला. तर भेटू अक्कलकोटला. तू पण घातलास? हो, तू पण घातला.